हॅलो फ्रेंड्स, आज आपण भुईमुगाच्या ओल्या शेंगा उकडण्याची पद्धत पाहणार आहोत. शेंगा उकडण्यासाठी अगदी 5 मिनिटे लागतात. तर चला मग पूर्वतयारी करून घेऊया. ताज्या त्याचबरोबर ओल्या पूर्ण वाढ झालेल्या शेंगा येथे मी घेतलेल्या आहेत. तर ह्या शेतातील शेंगा आहेत, त्यामुळे मी केवळ एका पाण्यानेच या शेंगा स्वच्छ धुवून घेणार आहे. जर तुम्ही बाजारातून आणलेल्या असतील तर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्याव्यात. तर अशा प्रकारे एका चाळणीमध्ये सर्व धुतलेल्या शेंगा काढून घेऊया. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे शेंगा थोड्या थोड्या फोडून घेऊया, ज्यामुळे मीठ आणि हळदीचं पाणी शेंगाच्या आतपर्यंत जाऊन शेंगदाणे अगदी खमंग लागतात. तर चला मग शेंगा फोडून घेऊया. आणि येथे पाहू शकता सर्व शेंगा फोडून झालेल्या आहेत. सर्व शेंगा कुकरमध्ये घालून घेऊया. त्याचबरोबर शेंगा पूर्ण बुडतील इतके पाणी घालून घेऊया. शेंगांच्या प्रमाणानुसार मीठ घालायचं आहे. येथे मी अंदाजे 3 चमचे मीठ घातलेलं आहे. अगदी जराशी हळद घालूया. जर शेंगा उपवासासाठी खाणार असाल तर हळद स्किप केली तरी देखील चालेल. कुकरचं झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घेऊया. अगदी 5 मिनिटांमध्ये 2 शिट्ट्या होतात आणि झटपट अशा भुईमुगाच्या शेंगा खाण्यासाठी तयार आहेत. अगदी मार्केटमध्ये गाड्यांवर मिळतात तशा प्रकारे उकडलेल्या भुईमुगाच्या शेंगा ह्या झालेल्या आहेत. अगदी साधी सोपी पद्धत आहे. तुम्ही देखील नक्की बनवून पहा आणि नक्की आस्वाद घ्या. चवीला खमंग अशा ह्या शेंगा लागतात, तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. त्याचबरोबर अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीज पाहण्याकरता Cook with Sharda Bade या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा.